नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
आपण गपची बसणार नाही आणि असं सगळं आंदोलन वाढलेलं आहे. वेळ प्रसंगी वेळ जर आली तर आपल्याला बुद्धगयाला जावं लागलं तरी आपण जाणार आहोत. भारतीय बौद्ध महासभेचे काही माणसं, आमच्या जिल्ह्याचे काही माणसं त्या ठिकाणी जाऊन त्यांनी आंदोलन केलेलं आहे. त्या ठिकाणी वेगळ्या म्हणजे रोटेशन पद्धतीनं आंदोलन चालू आहे. आज 2-4 दिवस काही लोकांचं, पुन्हा 2-4 दिवस काही लोकांचं, हे आंदोलनाचा वेळा. भारतीय बौद्ध महासभेचे जिल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, तालुक्याचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व उपासक उपासिका, खेड्यापाड्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी, वेगवेगळ्या राजकीय पक्ष या ठिकाणी सगळे समोर नाही करत, या ठिकाणी सगळे उपस्थित झालेत. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द होता तो मुक्त झाला. त्यावेळेस वल्लभभाई पटेल आणि पंडित नेहरू यांनी काय केलं की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हे वेगवेगळे संस्थान होते, एका एका राजाच्या ताब्यात होते, त्या राजाची सत्ता असायची. मग ते सगळे त्यांनी काय केलं की पोलीस ऍक्शन करून त्या सगळ्यांना नेस्तनाबूत केलं आणि सगळे शरण आले आणि या भारत देशात सामील झाले, सगळे संस्कार सामील झाले.
या मागणीसाठी आपण इथं आलेलो आहे. त्यासोबतच बोधगया येथील जे महाबोधी विहार आहे त्याचं आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन इथल्या स्थानिक भारतीय बौद्धांच्या ताब्यामध्ये ते देण्यात यावं, ही सुद्धा आपली दुसरी मागणी आहे. ज्या प्रकारे सदावर्ते सरांनी या दोन मागण्यांवरती आपला जोर दिला, त्यासोबतच भोकरदन तालुक्यातील अशा तीन महत्त्वाच्या मागण्या आपल्या आहेत की ज्या मागण्यांकरता सुद्धा आज हा मोर्चा इथं काढण्यात आलेला आहे. त्यात पहिली मागणी आपली अशी तिसऱ्या नंबरची, आता काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी, मला वाटतं एखादा महिना झाला असेल, बोरगाव तारू येथील एक बौद्धवासी तरुण, बौद्ध तरुण विकास बनसोडे याचा आष्टी तालुका, आष्टी जिल्हा बीड येथे काही कारणावरून तिथल्या स्थानिक भानुदास क्षीरसागर, भाऊसाहेब भानुदास क्षीरसागर याने यासह आरोपी 10 जणांनी त्याच्या कुटुंबियांनी घरामध्ये 2 दिवस मारहाण करत त्याला अमानुषपणे एकदम ज्या प्रकारे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण झाली त्याच प्रकारे त्या बौद्ध तरुणाला मारहाण करत घरात डांबून ठेवलं. 2 दिवस त्याला सतत मारहाण झाल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर त्याच्या नातेवाईकाला बीड तालुक्यातील त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये तिथे बोलवलं आणि त्याची बॉडी हातामध्ये देण्यात आली. ते प्रकरण इतकं लाजास्पद होतं की अक्षरशः आपल्यासारख्याला त्या प्रकरणाची खूप काय म्हणता येईल त्याला तकलीफ वाढते, त्याची त्रास होत असतो. इतक्या अमानुषपणे ती मारहाण झालेली होती. तर वंचित बहुजन आघाडी भारतीय बौद्ध महासभाच्या वतीने आम्ही शासनाकडे त्याच्या कुटुंबाला पुनर्वसनकरिता 50 लाख रुपयाची मदत तसेच त्याच्या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी कर्मचारी नोकरी देण्याची मागणी करत आहोत. त्यानंतर आजच्या गत 2 वर्षापूर्वी म्हणजे ते 31 जानेवारी 2023 रोजी मौजे पळसखेडा पिंपळे येथील बौद्ध तरुण रत्नदीप गुलाबराव भांबळे याची देखील त्या गावातील काही जातीवादी गुंडांनी हत्या केली होती. त्याची अज्ञात आरोपी म्हणून राजूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला. परंतु आज सलग 2 वर्ष झालीत त्या प्रकरणाचा कुठलाही छडा तिथले स्थानिक प्रशासन असतील किंवा इथले DYSP office असेल यांनी कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये कारवाई केलेली नाहीये. ते आजही आरोपी मोकार फिरत आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच की बौद्धांच्या तरुणावरती, दलितांच्या तरुणावरती अत्याचार होतो तर त्यावेळेस आरोपी दाबले जातात. एखादा सवर्ण असेल, एखादा राजकीय पुढारी असेल, त्याचा कार्यकर्ता म्हणा, त्याचा घरातला माणूस म्हणा, त्याला ज्यावेळेस साधी मारहाण झाली तर पोलीस प्रशासन तिथून तो कुठलाही कास्टाचा माणूस असो त्या आरोपीला अटक करून आणतात. माझं तात्पर्य सांगायचं एवढंच आहे की प्रशासनानं जी दखल तुम्ही सवर्णांच्या बाजूने घेता, जी दखल तुम्ही राजकीय अधिकाऱ्यांच्या बाजूने घेता, ती दलित बौद्ध तरुणांच्या तुम्ही बाजूने घेतली पाहिजे. प्रशासनाकडून तेवढीच कारवाई त्यावेळेस तिथं झाली पाहिजे. त्यानंतर आपली पाचवी मागणी आहे मौजे सुबानपूर तालुका भोकरदन. आता भोकरदनमध्ये सदावर्ते साहेब, आपला छत्रपती शिवाजी महाराजांना कतई विरोध राहिलेला नाही. भारतीय बौद्ध महासभा असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, भारतीय त्याच्यानंतर दलित समता दल असेल आणि संपूर्ण बौद्ध समाज, या समाजाने आतापर्यंत छत्रपती आपल्या घरामध्ये पुतळा फोटो जे असेल ते लावून ठेवलंय. मराठ्यांच्या घरामध्ये आजपर्यंत बाबासाहेब मी स्वतः पाहिलेले नाही, मी तो वाद इथं काढणार नाही. परंतु मौजे सुबानपूर येथे आपला बौद्ध विहार आहे, त्या बौद्ध विहाराच्या समोरच एक्झॅक्ट पायरी समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे. तो जातीवाचक भावनेनं बसवण्यात आलेला आहे. आजच्या जानेवारीमध्ये आपले पोलीस निरीक्षक साहेब असतील, त्यानंतर तहसीलदार साहेब असतील, यांच्या स्थानिक मदतीने, यांच्या मदतीने त्या गावामध्ये ज्यावेळेस तो गड्डा करण्यात तिथं आला पुतळा बसवण्यासाठी, तो यांच्या मध्यस्थीने त्यावेळेस तिथं तो पुतळा गड्डा बुजवण्यात आलं. परंतु आता 11 मार्चला मध्यरात्री 1 ते 1:30च्या सुमारास तिथं त्या जातीवादक गावगुंडांनी, तिथल्या गावकऱ्यांनी नाहक त्रास द्यायचा, कुठंतरी जातीवाचक भावना निर्माण करायची या उद्देशानं त्याच ठिकाणी परत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा बसवला. आपली फक्त प्रशासनाकडे एवढीच विनंती आहे, तुमच्याकडून तुमच्या मार्फत तो पुतळा तुमचे तहसीलदार प्रशासन असेल, तुमचं उपविभागीय अधिकारी प्रशासन असेल, SDM office असेल, त्यानंतर DYSP office असेल आणि पोलीस महानिरीक्षक पोलीस ठाणे यांचं तुमचं जे असेल प्रशासन, या सर्व प्रशासनाच्या वतीनं येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तो पुतळा तिथे त्या ठिकाणाहून हलवून दुसरा इतर त्या ठिकाणी बसवावा. नसता दिनांक एप्रिल 4 2025 रोजी, 4 एप्रिल 2025 रोजी याच कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आमरण उपोषणाचा इशारा मी देत आहे. जोपर्यंत तो पुतळा इतरत्र बसवला जात नाही तोपर्यंत माझा आमरण उपोषण इथं सुरूच राहणार, तोपर्यंत मी उठणार नाही आणि प्रशासनाला जागे सुद्धा केल्याशिवाय राहणार नाही. कारण बौद्ध विहार ज्या पद्धतीने महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं आहे, तसंच त्या सुभानपूरचा महाबोधी जे विहार आहे ते बौद्ध विहार सुद्धा आमच्या हक्काचं आहे. त्या परिसरामध्ये आम्ही काडीची दखल सुद्धा घेऊ देणार नाही. जसा तुमच्या छत्रपती शिवाजी महाराज
बहुजन आघाडीचा बोलो ना बोलो.
ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज तुमचे, त्याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा आमचेच आहे. तोच पुतळा आम्ही त्याच ठिकाणी त्याच्या थोड्याशा अंतरावरती आम्ही बसवायला परवानगी देतो. आम्ही स्वतः तिथं हजर राहतो. त्या पुतळ्याला सर्वात प्रथम आम्ही आमच्या पद्धतीने हार घालतो. परंतु तुम्ही जर जातीवादाच्या भावनेनं तिथं त्याच ठिकाणी तो जर पुतळा ठेवत असाल तर तो पुतळा आम्ही हटवल्याशिवाय राहणार नाही. आणि उद्या चालून तिथं पोलीस निरीक्षक साहेब असतील, तहसीलदार असेल, SDM असेल, आणि आतापर्यंत फक्त राजकारण्यांच्या इशाऱ्यावरती चालण्यासारखे आम्हाला उत्तर दिले, ते आम्हाला न पटणारे. आतापर्यंत आम्ही तिथं संयम बाळगला, पण येणाऱ्या 4 तारखेपर्यंत जर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्ही इतरता त्या लोकांना सोबत घेऊन बसवला नाही तर दिनांक 4 एप्रिल नंतर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल आणि पुढच्या ज्या कारवाया होतील, पुढे जो जातीवाद होईल त्याची सर्वस्वी जबाबदारी इथल्या पोलीस निरीक्षक असतील, SDM कार्यालय असेल किंवा तहसीलदार असेल यांच्यावर राहतील. जय भीम.
परेड विश्राम, परेड सावधान.
त्यांना सूचना दे, हिलो मत.
जय भीम सर. परेड के लिए 17 सैनिक हाजिर है. अगले कार्रवाई के लिए अपनी अनुमति चाहती हूँ.
अनुमती.
जय भीम सर. परेड जनरल सलामी देंगे, सलामी दो. जय.
परेड दो, परेड विश्राम, परेड सावधान, परेड विसर्जन.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.